विरोधकांनी त्यांचं म्हणणं लेखी द्यावं आणि संबंधित प्रशासन त्यांना लेखी उत्तर देईल बघा हवेत काही गोळा पाहणार ते पॉइंट नाही आणि विरोधक काय लायकीचे तुम्हाला माहिती आहे कशाला त्यांच्याकडे जातात नार्कोटेसची त्यांना बरीच माहिती दिसते त्यांच्याशी एकदा वन टू वन करू आपण तुम्ही त्यातले जे काही झारीतले शुक्राचार्य वगैरे आहेत त्यांचा पर्दाफाश योग्य लोक योग्य वेळी करतील त्याबद्दल आता नाही बोलायचं पडायचं नाही लायकी तपासायची कसं असते नुसत्या पैशावर लायकी नसते लोकांचं शोषण करून धारासीच शासकीय महाविद्यालय निरुळा निहून एरना ट्रस्ट हडप करून गोरगरीब सभासदाचा पैसा हाणून जी संपत्ती कमावली आहे त्या संपत्तीच्या जोरावर लायकी मोजत नसते लायकी मोजण्याचे माणसाचं कर्तृत्व असते माणसाचं वागणं असतंय आणि त्याच्या बाबतीत मला आपल्याला एवढंच सांगायचंय की ज्या शरद पवारांनी ह्यांना कायम चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री ठेवलं त्या शरद पवार साहेबांची सत्ता गेल्याच्या नंतर एका रात्रीत हे कमळाबाईकडे पळालेलं माणूस आहे आणि त्याच्या विरुद्ध आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला आमदार आणि खासदार म्हणूनच संधी दिली पण संकटाच्या संघर्षाच्या काळात आम्ही उद्धवजींना त्या ठिकाणी अंतर दिलं नाही आम्ही संघर्ष करत उद्धवजींच्या बरोबर आहेत हा आमच्यातला पहिला मूळ फरक आहे आणि दुसरं लायकी तपासण्यासाठी कर्तृत्व चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम केलेल्या के माणसाचं कर्तृत्व काय तर धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीनला आणि तोच माणूस जो मंत्री म्हणून राहिला तो माणूस श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर तीनला हे त्यांचं कर्तृत्व